laxmichya pavlani या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहत आहोत, कला अद्वैत ऑफिसमध्ये असतात. कला तिच्या तिच्याच विचारामध्ये हरवलेली असते आणि ती म्हणत असते, मी जर आत्ताच इथे ह्या सगळ्या गोष्टी केल्या तर मग खूपच गोंधळ इथे होऊ शकतो. म्हणजेच जर आता मी राहुलबद्दल याला काही सांगितलं तर तो उगाचच माझ्यावर संशय घेईल. याच तंद्रीमध्ये ती असते.
तेव्हाच अद्वैत
म्हणत असतो, काय खरे, कुठे हरवलीस आणि कसल्या तंद्रीमध्ये आहेस? तेव्हाच ती म्हणत असते, नाही अरे असं काही नाही आहे. तेव्हा तो म्हणत असतो, असं कसं काही नाही आहे, तुझं लक्ष तर ह्या गोष्टीकडे अजिबातच नाही आहे, बोल ना काय झालेलं आहे? असाच विचार आता इथे तो तिला प्रश्न विचारत असतो आणि तेव्हाच आता तो म्हणत असतो, खरं पाहायला गेलं तर आता ह्या डिझाईन्स खूप जास्त छान झालेल्या आहेत, खरंच तू खूप लकी आहेस. तेव्हा ती म्हणते, का मी का लकी आहे? तुला एक गोष्ट सांगू का, आत्ता जर ही जी फाईल आहे ना ती कुठल्याही क्षणी जर आपण इथे वेंडरसमोर नेऊन ठेवली ना तरीसुद्धा लगेच आपल्याला कुठल्याही क्षणी कॉन्ट्रॅक्ट मिळू शकतो. म्हणजेच कसल्या सुंदर डिझाईन्स, अगदीच टापटीपणा, सगळं काही यामध्ये व्यवस्थित आहे. तेव्हाच कला त्याला म्हणत असते, मग तुला काय मला thank you, congratulations, well done असं काही म्हणायचं आहे का चांदेकर? कळतंय का हे कोण म्हणतंय सगळं? The great Advait Chandekar ह्या कॉम्प्लिमेंट तुला देतोय म्हणजे काही जोक आहे का? जा बरं पटकन प्रिंट आउट घेऊन ये असं म्हणूनच आता ती प्रिंट घ्यायला जाते. तेवढ्यातच आता अद्वैतने प्रिंट सोडलेल्या असतात आणि अद्वैतसुद्धा तिच्या मागे मागे जातो. आता प्रिंट तर आलेली असते आणि प्रिंट आल्याच्यानंतर कला तिच्या तिच्या चेअरवर बसण्यासाठी वळत असते. कला तिच्या चेअरवर बसायला वळली की लगेचच तिचा पदर जो आहे तिथल्या एका ड्रायव्हरच्या कोंड्याला अडकतो आणि तेव्हाच तिचा तोल जातो आणि तोल गेल्याबरोबरच आता अद्वैत तिला सावरतो आणि सावरल्याच्या नंतर दोघांचे सुद्धा अगदीच हात जे आहेत ते त्या प्रिंट मशीनवरती पडलेले असतात आणि दोघांचे हात त्या प्रिंट मशीनवरती पडल्याच्या नंतर तिथून एक प्रिंट बाहेर येत असते आणि ती प्रिंट असते लवच्या सिम्बॉलची आणि दोघांच्या हातामध्ये लवचा सिम्बॉल इथे तयार झालेला असतो आणि तसं प्रिंट इथे बाहेर आलेलं असतं. आणि तेव्हाच तो म्हणत असतो, अगं तू बरी आहेस ना? तेव्हा कला म्हणते, अरे हो मी बरी आहे, पण हे बघ काय आहे. आणि तेव्हाच ते पाहतात तर बापरे, हे तर दोघांच्या हातामध्ये एक लव सिम्बॉल तयार झालेला आहे असाच दोघंजण विचार करत असतात. खरंच आपल्या बाबतीत किती नकळतपणे काही गोष्टी घडतात ना, असं म्हणूनच दोघंजण हसायला लागत असतात. आणि कला तर प्रचंड आनंदामध्ये असते आणि ती म्हणत असते, बापरे हे सगळं काय आहे? तेव्हाच अद्वैत म्हणत असतो, हे सगळं ह्या पद्धतीने होतंय, किती हे म्हणजे विचित्र आहे ना. आणि त्याचबरोबर आपल्यासोबत नेहमीच अशा काही गोष्टी इथे होत आहेत, हो की नाही? असंच अद्वैत आता तिला म्हणत असतो. कला हसत असते आणि तेव्हाच तो म्हणत असतो, अगं किती हसतेस, अरे हसू नको तर काय करू, किती फिल्मी गोष्टी घडतात आपल्याबरोबर. तेव्हाच अद्वैत म्हणत असतो, अगदीच फिल्मवाल्यांना सुद्धा लाजवतील अशा काही गोष्टी आपल्यासोबत घडलेल्या आहेत. इथे आता राहुलने रोहिणीला फोन केलेला असतो. तो बोलत असतो, मम्मा मला ना ह्या कलाचा खूप वैताग आलाय. रोहिणी म्हणते, का काय झालेलं आहे बोल ना. त्यावर आता काय केलंय तिने? राहुल म्हणतो, ही कला ना त्या पूजाला हाताशी घेऊन इथे ऑफिसमध्ये खूप जास्त अफरातफर होत आहे आणि त्याचबरोबर ऑफिसमध्ये सगळ्या ठिकाणी तिने व्यवस्थित लक्ष ठेवण्यासाठी सांगितलेलं आहे. प्रत्येक गोष्टीवर लक्ष ठेवा, ऑफिसमध्ये कोण येतंय कोण जातंय, त्याचसोबतच जे काही डिटेल्स आहेत मॅनेजमेंट आणि त्याचबरोबर प्रत्येक ब्रँडचं जे काही अकाउंट आहे ते सगळं काही तिने व्यवस्थित हँडल करायला सांगितलं आहे. मम्मा खरंच मला ह्या कलाचा खूप वैताग आला आहे, माझ्या खूप डोक्यात चालली ही. रोहिणी हे सगळं ऐकून घेते आणि ती म्हणत असते, राहुल हे बघ, तू कुठलेच पुरावे मागे सोडलेले नाही आहेस ना, तू जर कुठले पुरावे मागे सोडलेले असलेस तर आत्ताच एकदा चेक कर आणि चेक केल्याच्यानंतर जर काही शिल्लक असेल तर ते तू आत्ताच रिमूव्ह कर किंवा गायब कर. तेव्हाच राहुल बोलत असतो, मम्मा तू काळजी करू नको, सगळं काही मी व्यवस्थित करेल. आणि तेव्हा फोन ठेवतो आणि त्यावरच तो आता एका गोष्टीचा विचार करत असतो. ऑफिसमधला CCTV तर बरेच दिवस झालं मी बंद करून ठेवला होता. त्यासोबत सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजेच की तिजोरीपाशी काही शिल्लक आहे का नाही हे सुद्धा पाहावं लागेल. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजेच की माझी कॅबिन, माझ्या केबिनमध्ये कुठलीच गोष्ट इथे शिल्लक राहायला नको. मला ह्या कलाच्या हाती कुठलाच पुरावा इथे शिल्लक राहू द्यायचा नाही, असाच राहुल इथे विचार करतो. काही जरी झालं तरीसुद्धा ह्या कलाला तर मी चांगलाच धडा शिकवणार आहे. आणि तेव्हाच तो आता CCTV बंद आहे हा जर इथे त्या लोकांनी विचार केला तर पुन्हा एकदा हा CCTV का बंद आहे असा ते विचार करतील आणि त्यानंतरच मग आपल्याला ही गोष्ट इथे लक्षात आणून द्यावी लागेल की ह्या CCTVचं काम होतं वगैरे वगैरे आणि मला काही करून हा CCTV आजच्या आजच इथे चालू करून घ्यावा लागेल असं म्हणून लगेचच राहुल आता CCTVवाल्यांना फोन करत असतो आणि तो म्हणत असतो की तुम्ही चांदेकर ज्वेलर्समध्ये ताबडतोब या आणि CCTVचं काम करायचं आहे असं म्हणूनच त्याने आता फोन ठेवलेला असतो. आणि त्यावर तो विचार करतो, नाही ही गोष्ट त्या दोघांच्या त्या लोकांच्या लक्षात येण्याआधीच मला हे सगळं काही व्यवस्थित करून घ्यावंच लागेल असाच विचार आता तो इथे करत असतो. इकडे दुसऱ्या बाजूला पूजाने बऱ्याच काही गोष्टी, बऱ्याच डिटेल्स तिच्या हाती लागलेल्या असतात आणि बऱ्याच डिटेल्स तिच्या हाती लागल्याच्या नंतर पूजाच्या बऱ्याच गोष्टी लक्षात आल्यामुळे ती लगेचच धावत कलाकडे जाते आणि कलाला म्हणत असते, मॅडम आत येऊ का? आणि तेव्हाच इथे कला म्हणत असते, हो ये ना. आणि तेव्हा मॅडम मला तुम्हाला काहीतरी दाखवायचं आहे, हे बघा ना, हे एकदा कॅल्सी करा ना. असं केल्याच्यानंतर हे कुठल्या ब्रँडचं आहे तर हे राहुलच्या ब्रँडचं आहे असं ती सांगत असते. त्यासोबत दिवसाचा जो हिशोब आहे तो इथे टॅली केला जातो आणि महिन्याचा जो हिशोब आहे तो इथे टॅली केला जातो. जे इथे बिलामध्ये हिशोब येतो आणि त्याचबरोबर जे इथे डिटेल्स ब्रँचला पुरवले जातात त्यामध्ये खूप जास्त अफरातफर असते असं कलाच्या लक्षात येते. ती म्हणत असते, बापरे हा किती गोंधळ आहे, म्हणजे महिन्याचा हिशोब आणि दिवसाचा हिशोब टॅली केला तर कुठेच ताळमेळ लागत नाही. म्हणजेच हे जे काही इथे बिल्स लावलेले आहेत आणि ह्या फाईल्सवरती जे काही इथे लिहिलेलं आहे यामध्ये खूप जास्त गोंधळ आहे. हीच गोष्ट आता इथे कलाच्या सुद्धा लक्षात आलेली असते आणि तेव्हाच ती इथे पूजाला म्हणत असते, नाही पूजा, हा खूप मोठा फ्रॉड आहे. काही करून मला ह्या सगळ्या गोष्टींच्या मुळाशी गेलंच पाहिजे. म्हणजेच महिन्याचा खर्च खूप जास्त आहे आणि त्यासोबतच इथे रक्कम ही खूप कमी दाखवलेली आहे. म्हणजेच वरचा जो इतर वेगळा खर्च होतो किंवा वेगळी अमाऊंट आहे ती कोणीतरी खिशामध्ये टाकत आहे असंच कलाच्या इथे लक्षात आलेलं असतं. नाही, काही जरी झालं तरीसुद्धा ह्या गोष्टीचा सोक्षमोक्ष लावलाच पाहिजे असाच कला इथे विचार करत असते. हे करून मला ह्या गोष्टी राहुलच्या कानावर, अद्वैतच्या कानावर घालाव्याच लागतील. अद्वैतला ह्या सगळ्या गोष्टीबरोबर विचारावंच लागेल असंच कला म्हणते. आणि तेवढ्यातच अद्वैत तिथे आलेला असतो. आता अद्वैत जो आहे तो कलासाठी कॉफी आणायला गेलेला असतो. तिने काहीच सकाळपासून खाल्लेलं नसतं म्हणून. आणि तेव्हाच तो तिथे आल्याच्यानंतर ती म्हणत असते, अद्वैत तुला एक गोष्ट सांगायची आहे. आणि तेव्हाच तो म्हणत असतो, काय झालेलं आहे? आणि तेव्हाच ती म्हणत असते की त्या ब्रँचमध्ये खूपच मोठी अफरातफर झालेली आहे आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजेच की अकाउंटमध्ये खूप जास्त गोंधळ आहे. तेव्हा तो म्हणतो, आपल्या अकाउंटमध्ये? तेव्हाच कला म्हणत असते की आपल्या अकाउंटमध्ये नाही, हे बघ दुसऱ्या ब्रँच अकाउंटमध्ये. तेव्हाच ती म्हणत असते, हे बघ बिलाची जी रक्कम आहे त्यानुसार जर दिवसागणिकचा हिशोब केला तर ती तिप्पट अमाऊंट वाढलेली आहे. आणि तेव्हाच हे सगळं कुणाच्या बाबतीत होत आहे? तेव्हाच आता ही ब्रँच आपली नसून ती ब्रँच तर इथे कोणाची आहे? आणि तेव्हाच कलाच्या लक्षात येतं म्हणजे ही ब्रँच राहुलची आहे. जर आत्ता मी ह्या गोष्टी इथे अद्वैतला सांगितल्या तर काय करू असाच ती विचार करते. अद्वैतसुद्धा एकदा चेक करत असतो. कला विचार करते, जर मी आत्ता ह्याला राहुलचं नाव सांगायला गेले तर लगेचच वाद होतील, नको. पण अद्वैतने चेक केल्याच्या नंतर आणि पूजाच्या सांगण्यावरून खरंच खूप मोठी तफावत दिसत असते. मग वरचे पैसे कुठे जातात आणि त्यासोबतच ही ब्रँच कुठली आहे असं विचारल्यावर कला तर शांतच बसते, पण पूजा शांत बसत नाही. ती म्हणत असते, सर ही राहुल सरांची ब्रँच आहे. आणि तेव्हाच राहुल समोरून येताना दिसत असतो. आणि तेव्हाच राहुल समोर येताना दिसत असल्याच्यानंतर कला लगेचच म्हणत असते, चांदेकर बघ राहुल इथेच आहे, आपण एकदा त्याला ह्या सगळ्या गोष्टी विचारायच्या का? जर आपण त्याच्यासोबत हे सगळं काही डिस्कस केलं तर बऱ्याच गोष्टींचा इथे फरक पडू शकतो. काय करायचं, बोलू का मी त्याच्यासोबत? आणि आपण जर त्याच्यासोबत ह्या सगळ्या गोष्टी बोललो तर बरंच काही इथे होऊ शकतं. तेवढ्यातच समोरून येणारा जो राहुल आहे तो इथे दिसतो आणि समोरून येणारा राहुल दिसल्याच्या नंतर आता त्याला आवाजसुद्धा देण्यात येतो आणि त्याला आवाज दिल्याच्या नंतर एक गोष्ट तर आता इथे क्लिअरच होणार असते. राहुल आतमध्ये येतो आणि सगळ्यांनाच एवढं सिरियस पाहिल्याच्या नंतर तो म्हणत असतो, काय झालेलं आहे, यांनी काही प्रॉब्लेम आहे का दादा? आणि त्यासोबतच तू मला असं इथे बोलवलेलं आहेस. आणि तेव्हाच इथे कला म्हणत असते, पूजा जे काही तू आम्हाला इथे सांगितलेलं आहेस तेच तू एकदा राहुल सरांना सांग, असंच इथे आता ती बोलत असते. तेव्हा पूजा म्हणत असते, खरं सांगायला गेलं तर सगळ्यात मोठा फ्रॉड झालेला आहे. मी तुमच्या ह्या महिन्याचं इन्व्हॉइस पूर्ण चेक केलेलं आहे आणि जो चांदेकर ज्वेलर्समधून जो काही खर्च आहे तो इथे तिप्पट दाखवलेला आहे आणि तिप्पट दाखवल्याच्या नंतर बऱ्याच काही गोष्टी इथे मी चेक केल्या, म्हणजेच लास्ट मंथ आणि त्याहीपेक्षा लास्ट मंथ चेक केल्याच्या नंतर माझ्या असं निदर्शनात आलेलं आहे की जो काही खर्च होत आहे त्याच्या तिप्पट इथे दाखवलेला आहे आणि हे एकाच महिन्यात नाही तर आत्तापर्यंत खूप साऱ्या महिन्यांमध्ये ह्या सगळ्या गोष्टी इथे तुमच्याच बाबतीत होत आहेत, तुम्ही जी ब्रँच इथे चालवता त्याच बाबतीत इथे होत आहे. असंच आता पूजा त्याला सगळं सांगते आणि तेव्हा तर आता कला म्हणत असते ह्याबद्दल तुला सगळं काही सांगावं लागेल. तेव्हाच तो अगदी शांत बसतो. कला म्हणत असते मग काय तुला ह्याबद्दल काहीच माहिती नाही का? पण अद्वैत म्हणत असतो पूजा तू जाऊ शकतेस. राहुल हे फक्त आणि फक्त तुझ्याच ब्रँचमध्ये का होत आहे आणि त्यासोबत सगळ्यात महत्त्वाचं म्हणजेच की इतर ब्रँचेसमध्ये काहीच होत नाही. बरं ठीक आहे, एखाद्या महिन्यामध्ये झालं असेल पण प्रत्येक महिन्यामध्येच 3-3 पटीने पैसे वाढवून लावले जातात आणि हे सगळं काही तुझ्या नजरेसमोर होत आहे तरीसुद्धा तुला ह्याबद्दल काहीच वाटत नाही आहे. बरं ठीक आहे, एकदा वाढवले जातील पण दुसऱ्या एखाद्या वेळेसही कमी पैसे लावण्यात आलेलेच नाही आहेत. आणि असा खणखणीत आरोप इथे कलाने राहुलवर केलेला असतो, त्याला जाब विचारलेला असतो. तेव्हा मात्र राहुल म्हणत असतो हे बघ दादा, मला ह्याबद्दल काहीच माहिती नाही आहे आणि मी फक्त आणि फक्त इथे जे इन्व्हॉइस आलेले असतात त्यामध्ये मी फक्त एकदा नजरेतून घालण्याचं काम करतो, मी डिटेल्समध्ये काहीच चेक करत नाही आहे. अरे दादा, आपण विश्वास नावाची काही चीज आहे की नाही? आणि विश्वास ठेवूनच मी माझ्या कलिग्सने जे इन्व्हॉइस पाठवलेले होते त्या इन्व्हॉइसवरती सह्या केल्या. तेव्हाच आता अद्वैत भडकतो, तो म्हणत असतो की अरे राहुल, डोक्याचा भाग आहे का जरा, असं कसं विश्वास म्हणतोयस, एवढा मोठा बिझनेस आहे आपल्याला, आपण एवढ्या मोठ्या ब्रँचेस सांभाळतो, मग एकदा व्यवस्थित पडताळणी करणं हे आपलं काम आहे, कर्तव्य आहे. त्याचबरोबर आता राहुल म्हणत असतो पण आपण एवढे दिवसाची परंपरा जोपासतो आणि अविश्वास दाखवणं हे मला काही पटलं नाही आहे. अरे तू एवढ्या मोठ्या ब्रँडची जबाबदारी घेतलीस तर ते सगळं कर्तव्य पाडणं तेवढंच जास्त गरजेचं आहे, हे सुद्धा तुला इथे कळत नाही आहे का? आणि तेवढ्यातच कला म्हणत असते पण आपण एवढी मोठी जबाबदारी घेतलेली आहे तर ते सगळं चेक करणं आणि त्यासोबतच आपण एवढा मोठा डोलारा, एवढा मोठा कारभार सांभाळतोय त्याच्यामध्ये व्यवस्थित लक्ष देणं आणि त्याचबरोबर एवढ्या चुका होत असताना शांत बसणं हे किती योग्य आहे. म्हणत असते की एवढी सगळी अफरातफर होत आहे तर ह्याला राहुलला ह्या सगळ्याबद्दल क्लिअरिफिकेशन द्यावंच लागणार आहे. तेव्हाच राहुल भडकतो आणि म्हणत असतो की एक मिनिट, ही का बोलते हे सगळं काही? आणि तेव्हाच अद्वैत म्हणत असतो की तिच्याबद्दल तू असं काहीच बोलू शकत नाहीयेस. आणि तेव्हाच कला म्हणत असते हो, एवढी सगळी काही मोठा गोंधळ झालेला आहे तर राहुलने त्याचं सडेतोड उत्तर देणं आणि त्याबद्दल सगळं काही सिद्ध करणं हे गरजेचंच आहे. आणि त्यासोबतच आता राहुल म्हणत असतो हे बघ, आता एवढी वर्ष आपण चांदेकरचा बिझनेस सांभाळत आहोत, एवढी वर्ष काम करत आहोत, ही कला तर आत्ता आलेली आहे आणि ही अशी माझ्यावर संशय घेऊ शकत नाही आणि असा मला जाब विचारू शकत नाही. तेव्हाच आता अद्वैत म्हणत असतो हे बघ, तिला संशय आहे तर तू ते सगळ्या तिच्या संशयाला उत्तर देणं किंवा तिच्या प्रश्नांना उत्तर देणं हे योग्य आहे. त्यावरच आता इथे राहुल म्हणत असतो प्रत्येक वेळी तुम्ही मला संशयाच्या नजरेनेच का पाहता हेच मला कळत नाही. पण कला म्हणत असते काही झालं तरीसुद्धा राहुल एवढी मोठी अफरातफर झालेली आहे, वरचे पैसे कुठे जातात, काय होतं याचं क्लिअरिफिकेशन तुला इथे द्यावंच लागणार आहे.
आणि तेव्हाच अद्वैत म्हणत असतो, हो अगदीच बरोबर आहे आणि त्यासोबतच तीसुद्धा आता इथे कामच करत आहे. पण आता कला म्हणत असते, हे बघ काही जरी झालं तरीसुद्धा ह्या सगळ्या गोष्टीवरती माझा अजिबातच विश्वास नाही आहे. त्यावर राहुल म्हणत असतो, पण एक गोष्ट तुमच्या लक्षात येते का, हे सगळं फक्त मी नजरेसमोरून घालतो आणि सह्या करतो, पण ह्या सगळ्या गोष्टी इथे कोण पाहतं तर ह्या सगळ्या गोष्टी इथे सरोज मामी पाहते, हे सुद्धा तुमच्या लक्षात येत नाही का, असंच आता इथे राहुल म्हणत असतो. त्यावर कला म्हणत असते, हे बघ राहुल, उगाचच उडवाउडीची उत्तरं देऊ नकोस, ती ब्रँच तू सांभाळतोस आणि त्यासोबतच त्या ब्रँचमध्ये काय होतं काय नाही आणि त्याचबरोबर तुझे जे काही कलिग आहेत त्यांच्याकडून कसं काम करून घ्यायचं हे तुझं तू ठरवायला हवंस, असाच आता इथे कलाने प्रश्न केलेला असतो. त्यावर आता राहुल म्हणत असतो, हे बघ मला असा अविश्वास दाखवलेला अजिबातच चालणार नाही. त्यामुळेच आता तो इथून तनतन करूनच बाहेर निघून सुद्धा गेलेला असतो. तेव्हाच आता राहुल तिथून बाहेर पडतो आणि विचार करत असतो, नाही ही कला ना खूपच जास्त खोलात चाललेली आहे, हिचं खोलात जाणं मला आता खूपच महागात पडणार आहे. ही जर पूजासोबत मिळून असंच जर काही जर करत राहिली तर मग मात्र हे मला खूपच महागात पडणार आहे. हे असं अजिबातच काहीच होता कामा नये, असाच येथे आता राहुल विचार करत असतो. ही जर अशी करत असली तर मग मला आता काही जरी झालं तरीसुद्धा त्या पूजाचा सुद्धा बंदोबस्त केलाच पाहिजे, असाच आता इथे राहुल विचार करतो. तर इकडे दुसऱ्या बाजूला अनामिका तिच्या तिच्या खोलीमध्ये असते आणि तेवढ्यातच सोहम तिची समजूत घालण्यासाठी तिथे आलेला असतो. सोहम म्हणत असतो, अनामिका प्लीज मला तुझ्याशी थोडंसं बोलायचं आहे. त्यावर अनामिका म्हणत असते, प्लीज सोहम मला आता तुझ्याशी काहीच बोलायचं नाही आहे आणि मी ह्या रात्रीच्या सगळ्या गोष्टीचा विचार करूनच मला खूप जास्त त्रास होतोय, मला खूप जास्त वाईट वाटत आहे. तेवढ्यातच आता इथे सोहम ह्या सगळं काही म्हणत असतो, सॉरी अनामिका, हे बघ मी खरंच काल खूप चुकीचं वागलेलो आहे, त्यासाठी मला प्लीज तू माफ कर. पण आता इथे अनामिका म्हणत असते, मला तो रात्रीचा विचार करूनच खूप जास्त त्रास होतोय, खूप जास्त इथे कसं तरी वाटतंय, कारण रात्री तू त्या मुलीबरोबर होतास आणि त्या मुलीबरोबर असताना इथे मला काय वाटत असेल ह्या गोष्टीचा तू कधी विचार केला आहेस का? सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजेच की मी एकाच गोष्टीचा इथे सतत विचार करत आलेली आहे की हे सोहमच आणि माझं नातं व्यवस्थित व्हावं. पण एक गोष्ट तुझ्या लक्षात येते का, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजेच की तू त्या मुलीबरोबर होतास, कधी काळी ती मुलगी किंवा तू आणि तिचं प्रेम होतं आणि रात्री मी तुला तिच्याबरोबर पाहिल्याच्या नंतर मला किती त्रास झाला असेल ह्या गोष्टी तुझ्या इथे लक्षात येतात का, असं अनामिका सोहमला म्हणत असते. आणि तेव्हाच आता सोहम म्हणत असतो, अनामिका हे बघ त्या सगळ्या गोष्टींसाठी मी तुझी माफी मागतोय, तू समजतेस तसं काहीच नाही. आणि तेव्हाच अनामिका म्हणत असते, मी त्या सगळ्या गोष्टींचा विचार केल्यानंतरच मला खूप जास्त वाईट वाटत आहे आणि मला सगळ्यात जास्त त्राससुद्धा त्या सगळ्या गोष्टींचा होत आहे. मी विचारच करू शकत नाही की हे सगळं या पद्धतीने होतंय.
त्याचबरोबर सोहम आता तिची समजूत काढण्याचा पूर्ण प्रयत्न करत असतो, पण अनामिका अगदीच रडण्याचं नाटक करते आणि तिला किती त्रास होतोय, त्याचबरोबर सोहम तिच्यासोबत किती चुकीचा वागलेला आहे, ह्या सगळ्या गोष्टी इथे ती त्याला बोलत असते. आणि त्याचबरोबर सोहम प्लीज तू मला इथे काहीच बोलू नकोस आणि मला तुझ्याशी कुठलीच गोष्ट बोलायची नाही आहे, कारण रात्री जे काही तुझं रूप होतं ते अगदीच अगदीच एखाद्या बेवड्यासारखंच होतं, असंच ती त्याला आता इथे दाखवून देत असते आणि बोलतसुद्धा असते. सोहमशी ती काहीच आता ह्या विषयावर जास्त वाद घालत नाही आणि काहीच वाद न घातल्यामुळे आता ती तिथून लगेचच निघून जात असते. आता निघून गेल्याच्या नंतर खाली रजनी असते आणि रजनीला पाहिल्याच्या नंतर ती म्हणत असते, आता ही नक्कीच सोहमच्या बाबतीतच विचार करत असेल. आता ही जर सोहमच्या बाबतीत विचार करत असेल तर मला हिच्याशी नक्कीच ह्या गोष्टी बोलाव्या लागतील आणि तेव्हाच हीच एक संधी आहे असाच ती विचार करते आणि लगेचच आता तिच्यासोबत ती बोलायला जात असते. आणि तेव्हाच रजनीकडे गेल्याच्या नंतर ती म्हणत असते, आई काय झाले, तुम्ही कसला विचार करत आहात, असाच ती इथे बोलत असते. आणि तेव्हाच खरं सांगू का, सोहम खूप विचित्र वाटतोय हो. माझ्या नजरेसमोर माझ्या संसाराची माती होताना दिसते आणि मला ते अजिबातच नाही आवडत हो. खूप मी कष्ट करते, खूप मी श्रेय घेत आहे माझा संसार वाचवण्यासाठी, सोहमला सुधारवण्यासाठी, पण मला हे सगळं सहन होत नाही. त्यावर रजनी म्हणत असते, आता काय केलेलं आहे त्याने? आणि तेव्हाच अगदीच अनामिका रडण्याचं पूर्ण नाटक करत असते. इकडे आता दुसऱ्या बाजूला संगीता देवासमोर बसलेली असते आणि तेवढ्यातच तिथे दिनकरराव आलेले असतात. दिनकरराव तिथे आल्याच्यानंतर संगीता म्हणत असते, खरंच माझ्या कलेच्या आयुष्यात हे सगळं काही काय चाललेलं आहे. त्याचबरोबर इथे नैनी तर अशी आहे की तिला लग्न झाल्यापासून आम्ही आणि आमचं नातं अजिबातच मान्य नाही आहे. माझ्या काजूबद्दल सुद्धा एवढं सगळं काही झालेलं आहे, काय वाटत असेल माझ्या काजूला, असाच ती इथे विचार करते. हो, काल आपल्या कलेच्या खोलीला आग लागली हो आणि त्यातच सोहमचं आणि काजलचं असं समोर आलं. त्याचबरोबर सोहमरावांनी अशी दारू प्यायली. खरंच काय चाललेलं आहे माझ्या पोरीच्या आयुष्यात? ह्या नैनीला तर काहीच आपल्या मायबापाची बहिणीची काहीच किंमत नाही आहे. आई अंबाबाई माझ्या कलेला आणि त्यासोबत काजलला सांभाळ गं, त्यांच्यावर लक्ष ठेव, त्यांच्या आयुष्यामध्ये कुठलंच विघ्न येऊ देऊ नकोस. माझी कला खूप चांगली आहे. त्याचबरोबर कोण तिच्या जीवावर उठलं असेल आणि तिच्या खोलीला आग लागली म्हणजे हे सगळं काही काय असेल, असंच म्हणून संगीता आता इथे देवासमोर नमस्कार करत असते. तेव्हाच दिनकरराव म्हणत असतात, संगे तू काळजी करू नको, मला समजतंय गं सगळं. तेव्हा इकडे आता दुसऱ्या बाजूला राहुल ऑफिसमध्येच असतो आणि ऑफिसमध्ये असताना तो आता त्या गोष्टीचा इथे विचार करत असतो, नाही काही जरी झालं तरीसुद्धा त्या CCTV फुटेजबद्दल आता सगळ्या गोष्टी व्यवस्थित करून घेतल्याच पाहिजेत. राहुल विचार करत असतो, बरं झालं नशीब मी कुठलेच पुरावे मागे सोडले नाही आहेत. तेव्हाच तिथे कला येते. कला त्याला म्हणत असते, काय रे राहुल, तू इथे काय करतोयस? तेव्हाच राहुल म्हणतो, अगं मी इथे दादाला शोधत आहे.
दादाला आणि इथे लॉकर रूममध्ये तुला चांदेकर मिळणार आहे का? हो अगं, मी सगळीकडेच शोधून झालेला आहे, मग तो मला कुठेच भेटला नाही आहे ना, त्यामुळेच मी इथे लॉकर रूममध्ये शोधायला आलो होतो. आणि तेव्हाच कला म्हणत असते, पण लॉकर रूममध्ये तुझा दादा असतो का? आणि तो फक्त आणि फक्त काही इमर्जन्सी असेल तेव्हाच तो इथे येतो ना, अशा गोष्टी इथे तो बोलत असतो. आणि तेव्हाच ह्या सगळ्या काही गोष्टी इथे तो बोलत असताना आता आणि तो इथे नाही आहे, चल मी त्याला ना आता दुसरीकडे शोधतो, असं म्हणूनच तो आता त्याला शोधण्यासाठी दुसरीकडे निघून जातो. आणि त्याला शोधण्यासाठी दुसरीकडे निघून गेल्याच्यानंतर कलाच्या मनामध्ये विचार असतो, हा राहुल नेमका इथे काय करत होता? आणि त्यासोबत सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजेच की CCTV footage, आणि CCTV footage हे पाहावंच लागेल असाच तो इथे विचार करतो. आणि असा विचार केल्याच्यानंतर कला लगेचच आता CCTV footage पाहण्यासाठी सिक्युरिटीकडे जात असते. कला सिक्युरिटीकडे जाते आणि म्हणत असते, मला CCTV पाहायची आहे. तेव्हा सिक्युरिटी म्हणत असतात, मॅम सिक्युरिटी बंद आहे. तेव्हा कलाला शॉकच बसतो. ती म्हणत असते, काय CCTV बंद आहे? आणि तेवढ्यातच CCTV दुरुस्त करण्यासाठी तिथे आलेले असतात ते म्हणजेच की मेकॅनिकल. आणि कला म्हणत असते, तुम्ही इथे कसे? तेव्हाच तो म्हणत असतो की मला राहुलचा फोन आला होता आणि CCTV बंद आहे, तो चालू करायचा आहे. आणि तेव्हाच ती म्हणत असते, कधीपासून बंद आहे? तेव्हाच इथे कसं काय बंद आहे असं विचारल्याच्यानंतर आता त्यांच्याकडून असं समज दाखवण्यात येतं की CCTVची जी वायर आहे ती इथे कोणीतरी कुरतडली होती किंवा कोणीतरी कट केलेली होती. आणि तेव्हाच हे ऐकल्याच्यानंतर कलाला मात्र खूपच मोठा धक्का इथे बसत असतो. ते सांगत असतात, ॲक्च्युली त्यांनी मला सकाळीच फोन केला होता, पण मला दिवसभरात वेळ मिळाला नाही, म्हणून मी आत्ता हे सगळं काही चेक करायला आलो होतो. तेव्हाच कला म्हणत असते, अच्छा ठीक आहे, तुम्ही तुमचं काम करून घ्या. पण कलाच्या मनामध्ये मात्र खूप जास्त प्रश्न इथे असतात, कारण हे CCTV ह्याच वेळेला बंद कसं? आणि त्याचसोबत सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजेच की हे सगळं काय आहे ह्याच गोष्टीचा तिला आता इथे थांगपत्तासुद्धा लागत नसतो. कला तिच्या तिच्या डोक्याने प्लॅन करत असते. ती म्हणत असते की नाही, काही जरी झालं तरीसुद्धा ह्या सगळ्या गोष्टीपर्यंत पोहोचलंच पाहिजे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजेच की आता कला तिच्या डोक्याने लढवण्याचं ठरवते आणि लगेचच CCTV incharge जे आहे त्यांच्याकडे ती जाते. आणि त्यांच्याकडे गेल्याच्यानंतर ती म्हणत असते, तुम्ही CCTV incharge आहात ना? तेवढ्यातच राहुलसुद्धा इथे तिच्या मागेच आलेला असतो. आणि तिच्या मागे आल्याच्यानंतर आता कला म्हणत असते की तिथे खाली जाऊन पहा त्या CCTVची काय अवस्था झालेली आहे ते. आणि तिचं लक्ष सगळं काही राहुलकडे असतं. राहुल हे सगळं काही बोलणं मुद्दामूनच ऐकत असतो आणि कलासुद्धा अगदी मुद्दामूनच हे सगळं काही इथे ती बोलत असते. खाली टेक्निशियन येऊन काम करत आहे ही तरी गोष्ट माहीत आहे का तुम्हाला? आणि तेव्हाच राहुलला दरदरून घाम फुटलेला असतो. कला म्हणत असते, माझा बाण आणि माझा नेम अचूक ठिकाणी लागलेला आहे, आता खरी मजा येणार आहे.
राहुल धावतच अद्वैतकडे जात असतो आणि अद्वैतकडे गेल्याच्यानंतर तो म्हणत असतो, दादा मी त्या टेक्निशियनला आत्ता बोलावून घेतलेला आहे, कारण आपल्या इथले जे CCTV आहेत ते बंद आहेत आणि ते चालू करण्यासाठी मी टेक्निशियनला बोलवून घेतलेला आहे. तेव्हाच अद्वैत म्हणत असतो, पण ह्या सगळ्या गोष्टी तू मला आत्ता का आणि कशामुळे सांगत आहेत आणि त्याचसोबतच आत्ताच हे सगळं काही काय आहे आणि एवढेच दिवस CCTV बंद होते, मग हे तुझं काम कसं असू शकतं? हे तर CCTV डिपार्टमेंटचं काम आहे, मग तू ह्यामध्ये सगळ्या गोष्टीमध्ये का इन्व्हॉल्व आहेस? असाच अद्वैतने आता राहुलला प्रश्न केलेला असतो. तेव्हाच कला काही गप्प बसत नाही. कारण कलाला तर त्याच गोष्टी जाणून घ्यायच्या होत्या. कला डायरेक्टच म्हणत असते की म्हणजे ह्या सगळ्या गोष्टी तू मुद्दामून घडून आणल्यास का? ह्या सगळ्या गोष्टीच्या मागे तू आहेस का? ह्या सगळ्या गोष्टीमध्ये तू इन्व्हॉल्व आहेस का? असा कलाने खणखणीत त्याला प्रश्न केलेला असतो. तेव्हाच आता राहुलच्या पायाखालची जमीनच सरकलेली असते आणि तेव्हाच आता त्याला कलाला आणि अद्वैतला काय उत्तर द्यावं हे मात्र समजतच नसतं. तर प्रेक्षकांनो, अशाच नवनवीन डेली मालिकांचे अपडेट्स आणि एपिसोड्स जाणून घ्यायचे असतील, पाहायचे असतील तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. भेटूयात पुन्हा एका नेक्स्ट एपिसोडसोबत, तोपर्यंत धन्यवाद.